दापोलीतून स्प्लेंडर दुचाकी चोरीस चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाला कैद. दापोली शहरात भरदिवसा दुचाकी चोरीची घटना घडली असून यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. कामगार गल्ली परिसरात खुशी फॅशन हाऊससमोर मंगळवारी सकाळी 8 वाजता पार्क केलेली स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली. ही दुचाकी खुशी फॅशन हाऊस येथे काम करणाऱ्या सचिन कांगणे यांची असून दुकानासमोर नेहमीप्रमाणे गाडी पार्क करून ते कामावर गेले होते. मात्र काही वेळातच चोरट्याने संधी साधत गाडी लंपास केली. महत्त्वाची बाब म्हणजे ही संपूर्ण चोरीची घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली असून चोरट्याची हालचाल फुटेजमध्ये दिसून येते. यामुळे पोलिसांना तपासात महत्त्वाचा धागा मिळण्याची शक्यता आहे. या घटनेबाबत दापोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील तपास करत आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.